Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांची तीव्र नाराजी. वारंवार निवेदन दिलं तरीही करपरा व दुधना नदीचे खोलीकरण, रुंदीकरण व सरळीकरण अधांतरी. प्रशासनाचं मौन का? परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील शेतकरी पुन्हा एकदा संतप्त. करपरा आणि दुधना नदीमुळे शेतजमिनी वाहून जात आहेत. पिकांचं प्रचंड नुकसान होतंय. जनावरं आणि शेतीसाठीचं साहित्य पाण्याच्या प्रवाहात वाहून जातंय. पण प्रशासन मात्र कानाडोळा करतंय. शेतकऱ्यांचा प्रश्न, इतक्या निवेदनांनंतरही काम सुरू का नाही? 6 मे 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत नदी खोलीकरण, रुंदीकरण आणि सरळीकरणाबाबत स्पष्ट सूचना देण्यात याव्यात असा ठराव झाला होता. मात्र आजही ती कामं कागदावरच आहेत. स्थानिक शेतकरी इर्शाद पाशा, चांद पाशा, अरविंद कटारे, सोपान मोरे, रामेश्वर देशमुख, गणेश देशमुख, नसीरभाई, उमेश मिरखेलकर, कबीर खान यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना पुन्हा निवेदन दिलं आणि प्रशासनाला इशारा दिला, जर लवकरात लवकर काम सुरू झालं नाही तर मोठं आंदोलन उभं राहील. दरवर्षी आमचं नुकसान होतं, आमची जमीन वाहून जाते, पण अधिकारी फक्त आश्वासन देतात. आमच्या जीवाशी खेळणं थांबवा.
मान्य जिल्हाधिकारी परभणी यांना निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनामध्ये आम्ही मागणी केलेली आहे की जिंतूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली होती, हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, परंतु संबंधित विभागाला माहिती नाही का? आणि आमच्या जिंतूर तालुक्यामध्ये अद्यापपर्यंत 60 ते 65% शेतकऱ्यांना अनुदान आलेले आहे. उर्वरित शेतकरी आजही सरकार म्हणलं होतं दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना अनुदान तात्काळ देऊ, परंतु आणि शेतकऱ्यांची दिवाळी गोड करू. आजपर्यंत देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर एक पैसाही अनुदानाचा आलेला नाही. काही शेतकरी आजही तहसीलच्या चकरा मारतायत, फार्मर ID झाला का, फार्मर ID आला का, अप्रुव्हल दिला का, याच्यामध्ये संबंधित विभागाच्या चकरा होत आहेत. अशामध्ये सन्मान्य जिल्हाधिकाऱ्यांना भेटून आम्ही विनंती केलेली की साहेब, आमच्या शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान द्या. त्या व्यतिरिक्त जिंतूर तालुक्यामध्ये मुख्य असलेल्या दोन नद्या आहेत, एक दुधना आहे, दुसरी करपरा आहे. गेल्या वर्षी आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेले आहेत. संबंधित पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना आम्ही पत्र दिलेले आहेत की सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा देखील आता पत्र दिलेलं आहे. करपरा नदीचे सरळीकरण, रुंदीकरण, खोलीकरण झालं पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे. संबंधित विभागाने तात्काळ याच्यामध्ये लक्ष देऊन दखल घ्यावी आणि तात्काळ त्या ठिकाणी असलेल्या करपरा नदीचे सरळीकरण, रुंदीकरण करावे. करपरा नदीचे सरळीकरण, रुंदीकरण, खोलीकरण करावे का आम्ही म्हणतोय? आमचं म्हणण्याचं कारण काय की शेतकऱ्यांचे हजारो हेक्टर क्षेत्र त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेले आहेत, शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत. प्रशासनाने त्याच्यावर वेळीच लक्ष दिलं पाहिजे. त्या व्यतिरिक्त राज्यामध्ये पीक विमा नावाची एक योजना चालते, हे आज विलुप्त होत चाललेलं आहे. हजारो कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये असलेल्या पीक विमा कंपनी सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना फसवतायत की काय, फसवतायत की काय म्हणण्याचं कारण एक की त्या संबंधित पीक विमा कंपनीला आम्ही पीक विमा भरला, अद्यापपर्यंत 2024चा त्या ठिकाणी असलेला उंबरठा उत्पन्नावर आधारित पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेला नाही. शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ पीक विमा त्या संबंधित विभागाने टाकला पाहिजे, पीक विमा कंपनीनं टाकला पाहिजे, अशी आमची त्या ठिकाणी असलेल्या प्रशासनाला मागणी आहे. अशामध्ये शेतकरी हवालदिल झालेला आहे, आत्महत्या करतोय, याच्यावर कुठल्याच प्रकारचं प्रशासनाचं लक्ष त्या ठिकाणी दिसून येत नाही. प्रशासन त्या ठिकाणी असलेल्या निवडणुकामध्ये व्यस्त आहे. आज VC आहे, याची VC आहे, त्याची VC आहे, निवडणुकांच्या VCचा VC लागत आहेत, परंतु शेतकऱ्याबद्दलची एकही VC लागताना दिसून येत नाही. शेतकऱ्याची एकही बैठक लागताना, ऑनलाईन प्रकारे बैठक लागताना दिसून येत नाही, ऑफलाईन बैठक लागताना दिसून येत नाही. अशामध्ये प्रशासनाने त्वरित शेतकऱ्यांवर पर्याय काढला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या असलेल्या जे काही प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे. प्रशासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. फार्मर ID आहेत आमच्या, फार्मर ID असून सुद्धा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडलेले नाहीत. तात्काळ याची दखल घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल. तुमच्या माध्यमातून आम्ही सर्व मिळून या ठिकाणी इशारा देतो.
सुरू करतो. आम्ही आज शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयावर एक निवेदन सादर करण्यासाठी शेतकरी बांधव आलेले आहे. पीक विमा ही कंपनी काय लुबाडण्यासाठी उभी केलेली आहे का गव्हर्नमेंटनं, या सरकारनं? पीक विमा अद्याप एकाही शेतकऱ्याला आला नाही. 24 पासून आम्ही कलेक्टर कार्यालयात, जिल्हाधिकारी कार्यालयात बेजार होतो, एक रुपया पीक विमा आला नाही. अनुदान म्हणतात, फार्मर ID, काय फार्मर ID काय नुसत्या घोषणा केल्या, दिवाळीच्या आधी पैसे पडणार शेतकऱ्याला. शेतकरी उग येड्या हवालदिल झाला. ह्या निवडणुकीत बेजार आहेत, मुख्यमंत्री बिहारच्या निवडणुकीत बेजार आहेत, शेतकऱ्याकडे कोणी पाहायला तयार नाही. शासनाला एवढीच विनंती करतो, तातडीनं शेतकऱ्याला मदत करा. शेतकरी आत्महत्याच्या प्रक्रियेमध्ये आहे, शेतकरी उद्रेक करीन याची दखल शासनाने घ्यायला पाहिजे. आम्ही निवेदन सादर केले. जय जवान, जय किसान.